अध्याय दहावा, श्रावण मास निमित्त पारायण. ओम नमोजी भावभक्ती अक्षरे ओळी, चरणबंध कवित्व प्रभावळी, नित्य निजानंदी अक्षरे सोवळी, समाधान पाहुनिया. हे सद्गुरु प्रेम भक्ती अक्षरे ओळी चरणबंध कवित्व प्रभावळी सुंदरता नेहमी स्वतःच्या आनंदात पवित्र अक्षरे या सर्व गोष्टीचे समाधान तुमच्यामुळे झाले. तुम्हाला माझा नमस्कार. अहो जी धीर निष्कलंक सद्गुरु, पुरता परिसोनी माझा विचारू, मग सनात करुणी वेर झारू चुकवावी माझी. हे सद्गुरु, आपण धीर आणि निष्कलंक आहात. तुम्ही माझा संपूर्ण विचार ऐकला आहे. मग आता मला सनात करावे, आपलेसे करावे आणि माझी जन्म मरणाची एरझार चुकवावी. माझ्या आणि मुखे माझी भवयातना, ऐकाजी सद्गुरु निजलोचना, तेने तुमच्या समाधाना निपजेल माया. आता तुम्ही माझी संसार यातना माझ्याच मुखाने ऐकावी व पहावी, म्हणजे तुमचे समाधान होऊन तुमच्या मनात माझ्याविषयी माया निर्माण होईल. रंकास झालिया जुलुम जाचनी, ते आड पडवया धावे दिवानी, तैसा माझा सोस तुमच्या चरणी, चित्त मनेसी एकाग्र. आणि मूळतः गरीब आणि त्याच्यावर जर जुलूम किंवा अन्याय झाला तर तो शरणागती मागण्यासाठी दिवाणात जातो. त्याप्रमाणे मी वेडा होऊन तुमच्या आसुसल्या प्रेमाने तुमच्या चरणी आलो आहे आणि एकाग्र चित्ताने करुणा भागतो आहे. तव सद्गुरु साली माझी करुणा, श्रम अवलोकी उदार राणा, शेख मोहम्मद सांगे भवयातना, ते परियसा स्वामी. तेव्हा सद्गुरू चांद मुदले यांना माझी दया आली आणि माझे श्रम त्या करुणाराज सद्गुरूने पाहिले आणि शेख मोहम्मद जन्म मरणाचे काय दुःख आहेत हे सद्गुरूंना सांगत आहे. हे स्वामी, ते तुम्ही ऐका. धीरे सद्गुरू बैसले नृपासनी, तव शिष्य उभा कर संपुट जोडूने, या दोहींच्या हिक्क्या लागून श्रोती चित्त द्यावे. आता ह्या दोन्हींचा संवाद श्रोत्यांनी चित्त देऊन ऐकावा असे शेख मोहम्मद महाराज म्हणत आहे. आता सद्गुरू म्हणते शिष्य सुता, मज सारिका तुझ भेटला दाता, सकळ सांग तुझी भ्रमता निशंक होऊन या. आणि मग सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांना म्हणतात की माझ्यासारखा दाता सद्गुरू भेटला आहे तर तुझी काय भ्रांती आहे, भ्रम आहे, ते मला निशंक होऊन सांग. स्वय सद्गुरू करुण प्रदक्षिणा, साष्टांग नमस्कारिले भवछेदना, आरती करुण सुंदर वदना, तनु मन ओवाळिले. आणि मग मनोभावे संत शेख मोहम्मद महाराजांनी आपल्या सद्गुरूंना प्रदक्षिणा घातली, साष्टांग नमस्कार केला आणि पुढे ते आता आपली ज्या शंका आहेत ते सद्गुरूला विचारत आहेत. शेख अहमद म्हणे ऐका प्रौढी, अनेक स्थळे धरी कल्पना वेळ आवडी, एके एके स्थळी 84 लक्ष वेडी, सांगता बुवाडवळे. आणि शेख महंमद महाराज म्हणतात, श्रोते हो, कल्पनेमुळे जीवाला अनेक ठिकाणी जन्म घ्यावा लागतो. एका एका ठिकाणी लक्ष 84 जन्म घ्यावे लागतात. हे सांगताना माझी बोबडी वळते. जैसा सिलका बोकड खेळती मुले, एके लांडगा होऊन खेळविले, फेरे फिरता चहूकडे ताणले एकाच पोरे. ज्याप्रमाणे शेळका बोकड हा खेळ खेळतात, कोणी लांडगा हा खेळ खेळतात, मात्र हे खेळत असताना फेरे मात्र मुलंच घालतात, तानातानी मुलांचीच होते, जरी तो खेळ बोकड आणि लांडग्याचा असला तरी. कल्पना धांगडी मजला खुणावी, शीघ्र वासना परद्वार करावी, वीरे व्याकुळ चित्त जुजावी, वीर खळोनिया. कल्पना नावाची हाडळ या देहाला नेहमी खुणावीत असते. वासना नेहमी परद्वाराकडे घेऊन जाते आणि त्यामुळे चित्त व्याकुळ होते आणि नंतर माणसाचा निद्रानाश होतो. रान श्वान भुंकतसे तोंडे, शरीरी छिद्रे वाजती प्रचंडे, तैसे अंगभूतानी घेतले धेंडे, संवादा न मिळती. आणि रानटी कुत्रे तोंडाने भुंकतात, त्याप्रमाणे शरीरातील इंद्रिय मोठा आवाज करतात, त्याप्रमाणे शरीरातील पंचमहाभूते संवादासाठी एकत्रित येत नाहीत. जैसा एक जंबूक भुंकी करी, अनेक जंबूक भुंकती परोपरी, तैसी मज घालमेल करी थोरी विषय भूतांनी. ज्याप्रमाणे एक कोल्हा ओरडला की बाकीचे कोल्हे ओरडतात, त्याचप्रमाणे मला पंचमहाभूते व पंचविषयांनी घालमेल केले आहे. निमिष निमिषाचे लक्षावे पळ, स्वरूपी होऊन देती निश्चळ, निशिदिनी करविते तळमळ विषय लोभाची. एक एक सेकंदाचे पळ मोजावेत, ते मला माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी एकरूप होऊ देत नाहीत. रात्रंदिवस मला विषय लोभाची तळमळ करवतात. ममता बोलवितसे बरवेपणे, तव चिंता सत्ता करी अपमान, अविद्या चळून लावी दूषण लोकत्रयामध्ये. आणि ममता मला चांगलेपणाने बोलवते, पण तेव्हाच चिंता व सत्ता माझा मोठा अपमान करतात. माया मला विचलित करून दूषण लावते आणि हे सगळं या ठिकाणी घडत आहे. करिता देहाचे विधिपूर्वक कर्म, तो अधिकाधिक होत असे, तसे श्रम कळो नयेची शुद्ध वर्म आत्मत्वाचे. आता या देहाचे विधिपूर्वक कर्म आहे, ते करत असताना फार त्रास होतो, मात्र आत्मत्वाचं शुद्ध वर्म कळो येत नाही. आंघोळी करून बैस जाता ध्यानी, तो अनेक तरंग उठती मनी, इच्छेसी फिरे लिंग देह कामिनी, 84 सोंगे नटुनिया. आंघोळ करून ज्यावेळी मी ध्यानासाठी बसतो तेव्हा मनामध्ये विचारांचे अनेक तरंग निर्माण होतात. इच्छेबरोबर सूक्ष्म शरीररूपी शक्ती फिरते आणि ती लक्ष 84 योनिरूपे सोंग घेते. जीवबुद्धीने करिता साधन, तो अधिकची होय देहाभिमान, तेने सकळ संचरे अवगुण, तिमिर कंदर्प पसरे. आणि जर मी जीव भावनेने साधना करू लागलो तर मला देहाचा अधिकच अभिमान होतो आणि मग त्या ठिकाणी सगळे अवगुण एकत्रित होतात आणि अज्ञान अंधकाररूपी चिखल पसरतो. जैसा उदकी तेलाचा थेंब पडे, तो चोपडे विस्तार चौकडे, तैसे देहा माझे उठतील हुडे अहम तर्काचे. ज्याप्रमाणे तेलाचा एक थेंब जर पाण्यात पडला तर त्याचा तवंग चोहीकडे पसरतो, त्याप्रमाणे देहामध्ये अहंकार तर्करूपी ढीग उठतील. न करिता काही साधी उपाधी, निवांत आहे सहज समाधी, ऐसी सांगावी जी मजला बुद्धी, सद्गुरु प्रश्नी करुशी. आणि तेव्हा मला काही साधी उपाधी न करता नित्य निवांत सहज समाधी राहील हे प्राश्निक ऋषी श्री गुरु अशी बुद्धी मला तुम्ही सांगावी. आता सद्गुरुराज स्वय बोलिजे, बापा जे जे उठेल वृत्ती, ते जे जेथील तेथेच धरावी निवृत्ती, उमटे उमटे तोवरी. यावर सद्गुरुराज स्वतः बोलू लागले, बाबा तुला जी जी वृत्ती निर्माण होईल ती ती त्याच ठिकाणी शांत करावी. जोपर्यंत ती वृत्ती शांत होत नाही आणि तोपर्यंत त्याचा निग्रह चालूच राहील. एक खून सांगतो तुझ जवळी, भोवरा टाकून आसुडीने जाळी, तो फिरो लागे आपल्या जवळी, तैशी वृत्ती आवरावया. जसा आपण भोवरा फेकल्यानंतर तो एका ठिकाणी फिरतो, तशा आपल्या वृत्ती आपण एका ठिकाणी आणावात, ते आवरल्या पाहिजे. चेंडू भूमीवरी हानिता उडे, जिकडे पडे तिकडे गडबडे, स्वारी देणे त्या गड्यास घडे, ऐसे मजमना संगे. आणि चेंडू जर आपण भूमीवर टाकला तर जिकडे जाईल तो तिकडं पळत राहतो. आणि स्वारी देणे त्या गड्यास घडे, ऐसे मजमना संगे. आणि ज्याच्यावर राज्य आलेलं आहे त्याला ते आणावा लागतो. 10 सहस्र तोंडाचे मन, ते मजला न होयची जतन, आता सांगावी सद्गुरु प्रयत्न, मन आवरे ऐसा. आणि हे 10 सहस्र तोंडाचं मन आहे ते मला काय जतन होत नाही, मला आवरत नाही, ते कसं आवरायचं हे सद्गुरू मला सांगा. चंचल मन वासना कल्पना, हे मज थोर अरिष्ट गा निर्गुणा, या वेगळे करी भवछेदना, आपुलिया सत्ता मात्रे. हे मन चंचल आहे, हे मला आवरत नाही आणि मग याची सत्ता खूप मोठी आहे. आणि भगवंता हे सद्गुरू, हे संसार भयातून सोडणाऱ्या निर्गुण सद्गुरू, हे चंचल मन विषय वासना कल्पना हे फार मोठं संकट आहे, यातून मला सोडवा. सद्गुरू म्हणते एक शिष्य उत्तर, मन हेच रे सर्वांचे सार, या मनेची होय जे उदार धीर, ईश्वर भजना लागी. तेव्हा सद्गुरू म्हणतात की हे शिष्या उत्तर ऐक, मन हे सर्वांचं सार आहे, ईश्वर भजनासाठी या मनानेच उदार आणि धीट व्हावे.
पहा मन मर्कट मन हस्ती, विषयासंगे लागता करी मस्ती, मुरडून लाविजा सद्गुरूचे भक्ती, सायुजता प्राप्त होई. पहा मन हे माकड आहे, हत्तीसारखे आहे, ते विषयाच्या संगामुळे मस्ती करतात, त्यांना आकळून सद्गुरूच्या भक्तीला लावलं तर सायुजता मुक्ती मिळेल. सद्गुरु म्हणे ऐके पुढी, मनेची होईजे ईश्वराची जोडी, मनेची भोगीजे ती नरकाच्या कोडी, भ्रष्ट झाली मन. आणि मग सद्गुरू म्हणतात की मनानेच ईश्वराची प्राप्ती होईल आणि या मनामुळेच नरकवास भोगावा लागेल. जर मन भ्रष्ट झाले तर नरक यातना भोगाव्या लागतात. न कळता या मनाचे श्रेष्ठ वर्म, म्हणती मन हेच कर्म धर्म, गुह्य कळल्या मन साकार परब्रह्म, पहा दिसत असे. आणि मग ते सद्गुरू सांगतात की या मनाचं वर्म जोपर्यंत आपल्याला कळत नाही आणि तोपर्यंत आपण मन हेच कर्म अधर्म म्हणतो, आणि जर ज्यावेळेस आपल्याला याचं गुह्य कळतं त्यावेळेस मन हेच साकार परब्रह्म आहे. सद्गुरु म्हणे ऐके शिष्य कुमारा, जैसी दोरी लावून फिरविजे चक्रा, तैसे मन लावावे ऊर्ध्वस्वरा निळारंभ पंथे. आणि मग सद्गुरू म्हणतात की हे गुरुपुत्रा, ज्याप्रमाणे दोरी लावून चक्र फिरवतात त्याप्रमाणे मन निळारंभ ऊर्ध्वस्वरी म्हणजे पृथ्वीपासून अवकाशातील शेवटच्या टोकापर्यंत लावावे. पान चोऱ्या तळी 7-5 द्वारे, वरील मोकळी गळती अधीरे, तीच बळकाविल्या बरे तळील वाहो राहती. आणि मग पान चोऱ्याच्या तळाला 7-5 द्वार असतात, वरचे जे मोकळे द्वार असते ते अधीर असतात व गळतात, तीच जर बंद केली तर तळाची द्वारे आपोआप बंद होतील. दुरून सायास चाळविले पाणी, उचनीच केली नळाची जोडणी, कळेचे तुषार दिसती नयनी, नाव करंजे पावले. आणि दुरून मोठ्या प्रयत्नाने पाणी सोडण्याची व्यवस्था केली आणि खालीवर अशी नळांची जोडणी केली तर आपल्याला ते तुषार कारंजे दिसतात. आयसीची मन चढवावे निरंजना, तरीच तू होसी रे सुधारणा, हे सद्गुरू सांगते झाले कुणा शेख महंमद लागी. आणि असं जे मन आहे ते तू मन आवरावं आणि तरच तुला तुझ्यात सुधारणा होईल. इतके हे ऐकताच उत्तर शेख मोहम्मद असा आला गैवर, म्हणे परी सोन माझा समाचार, मग स्वामी खुना निरोपाव्या. आणि हे उत्तर ऐकून शेख मोहम्मद महाराजांना गहिवर आला. देह स्थूळ जन्माच्या गांजनुका, तुम्ही माझे एकाग्रपणे ऐका, मग माझी या चित्तश्रवणी फुंका, ब्रह्मबीज अमोल. आणि मग या सर्व स्थूल शरीराच्या व्यथा आहेत, तुम्ही माझे एकाग्रपणे ऐका, मग माझ्या चित्तामध्ये ज्ञानबीज पुरेल आणि अशा तऱ्हेने कानमंत्र द्यावा. कोणी एकाचे लढीवाळ बाळका, कोणी एकाने त्रासिले निशंक, मग तो पिता देखोनी करी शोक, रडता गहिवरे. त्याप्रमाणे सद्गुरू म्हणतात, कोणी कोणा एकाचे लाडके बालक त्याला कोणी एकाने त्रास दिला तर ते त्या बालकाच्या बापाने पाहिलं तर बाप गहिवरून रडू लागला, ते कृत्य पाहून शोक करू लागला. तैसा सन्मुख सद्गुरु पिता देखुनी, शेख मोहम्मदास आठवणी जाचनी, सांगता साठविना अंतकरणी प्रेमाचा ओरसे. त्याप्रमाणे सद्गुरु बाप समोर पाहून शेख मोहम्मदास आपल्या दुःखाची आठवण झाली, सांगताना ती अंतकरणात साठवेना, कारण गुरुच्या प्रेमाचा पाना प्राशन करायला मिळाला आहे. सद्गुरूने बरवेपणे समाधान केले, म्हणती सांग कवने त्रासिले, शेख महमद म्हणे सावरण बोले, तेजस्रोती परिसावे. आणि मग सद्गुरू म्हणतात की तुला कशाचा त्रास होतोय, कोणी त्रास दिला ते मला सांग. सांगता 72 कोठड्यांचे दुःख हारे, मज आयुष्य कल्पांती न सरे, ऐकता श्रोते होती बावरे, या लागी खेवा उधारा. आता 72 कोठड्यांचे जे दुःख आहे व त्याचे होरे कल्पांतीही सरणार नाहीत, मला आयुष्य मात्र कमी आहे आणि श्रोते देखील ऐकून सावध होतील, यासाठी मी आता थोडक्यात सांगतो. 72 कोठड्यांची दुःखे विशाळ, जेदवा उठे माझा पोटशूळ, तेदवा दुःखे करी तळमळ, कोणी वैद्य न पवती. आणि 72 कोठड्यांची दुःखे फार आहेत. ज्यावेळी पोटात पोटशूळ उठतो तेव्हा दुःखाने जीव तळमळ करतो, पण कोणी वैद्य भेटत नाही. देव ऋषी घुमारे पंचाक्षरे, आपुले सोहित नेनते अघोरी, ते माझी भूते दैवते केवी करी करू शकतील. तेव्हा मी देव ऋषी किंवा अंगात येणाऱ्याकडे जातो, पंचाक्षरी मंत्रवाल्याकडे गेलो, पण या अघोऱ्यांना स्वतःच हित समजत नाही, ती माझी भूते किंवा दैवते काय दूर करतील. माझ्या प्रालब्धे मज घडे भ्रमती, तेव्हा भट नाना परिछळती, परितेने न ते आपली स्थिती आम्ही कवन आयसी. आणि मग ज्यावेळी मला माझ्या दैवामुळे काही अडचणी आल्या म्हणून मी ब्राह्मणाकडे गेलो तर ते हे भट मला कर्मकांडाच्या माध्यमातून छळतात, त्यांनाच कळत नाही की आम्ही कोण आहोत. मनुष्य जन्मी तरी उपसार, दुःखे रडता करी जय जयकार, अंतर्देही भोगिता घोरांदर, पीडा सांगता नये. आणि मग या मनुष्य जन्मामध्ये जेव्हा एकाएकी खांडूक नावाच्या प्राण्याचं कोकरू अचानक भरकटते व त्याच्या वाट्याला दुःख येते आणि चिंताक्रांत होऊन आपल्या आईला दाही दिशा फिरून पाहते, त्याप्रमाणे पाण्यात पडलेला मासा ज्यावेळेस बाहेर येतो त्यावेळेस तडफड करतो, असा माणूस दुःखी होत असतो. लक्ष लक्ष पुण्याच्या जोडता कोडी, तरी मनुष्य जन्म लाधी आवडी, वरी भेटे जरी सद्गुरू बंदी सोडी, सकळ भ्रम त्या छेदी. आणि मनुष्य जन्मामध्ये दुःख झाले तर ते सांगता तरी येते, परंतु ज्यावेळेस इतर योनीमध्ये जर दुःख झालं तर ते सांगताही येत नाही. प्रारब्धे देहधरी तरुवर, ज्यास वाटे तो घावे पाली अपार, दृष्ट सांगताना चुके धार, पुढतो पुढते वेल वाढे.
आणि मग प्रारब्धाने जर झाडाचा जन्म मिळाला त्याच्यावर कुणीही घाव घालतं आणि त्याला त्याचे दुःख सांगता येत नाही. हा वेल पुढे वाढतच जातो. 18 भार वनस्थळी जाण, अवतरे उत्तम मध्यम कनिष्ठपणे, ऐसा चौखानी माझी अविचारे जाणे, भ्रमण करीतसे. आणि 18 प्रकारच्या वनस्पतीमध्ये जन्म घ्यावा लागतात, त्यामध्ये उत्तम मध्यम कनिष्ठ असा प्रकार असतो. अंड, जारज, स्वदेज, उद्बीज या 4 खाणीमध्ये अविचारामुळे जन्म होतो आणि जीवाला मात्र भ्रमण करावे लागते. प्रारब्धे होय वनीचे हरण, पारधी श्वानवदिता मज लागून, अंगभूते पळती जीव घेऊन, सख्यत्व सोडून या. आणि मग या प्रारब्धाने जंगलातील हरिण झालो तर पारधी कुत्रे मारून खातात, अंगातील पंचमहाभूते जीव घेऊन सर्वत्र सोडून पळतात. या प्रारब्धे मच्छदी अवतरे, वरुण ढिवर टाकीती पागिरे, माझा व्यापक अवसरे स्थूळाकारे मजही देखील. आणि मग जर माशाचा जन्माला आलो तर कोळी मासेमारी करणारे पकडतात आणि मारून खातात. प्रारब्धे होय बोका पाली सर्प, आपली पिली भक्षण करी पाप, तेही पालटल्या स्थूळरूप अनेक देहधरी. आणि प्रारब्धाने जर बोका पाल सर्प झालो तर आपली आणि त्यांना ते आपलीच पिल्लं खाऊन जगतात. सहस्र वर्षे जन्म झाडा, त्या माझी अनेक जन्म देखे पवाडा, दुःखी दुःखवन होत असे वेडा, अंतरी बाहिजाकारे. आणि जन्माचा झाडा हे हजारो वर्षे द्यावा लागतो, त्यामुळे अनेक जन्माच्या हकीकती असतात. हे भोगताना अंतर्बाह्य दुःखाने वेड लागायची वेळ येते. होय दो तिसा वर्षांची गणती, अंतरी कोहिजल्या ढोल म्हणती, त्या माझे अनेक जीवमर्ती उत्पन्न होऊन या. 60 वर्षांचे आयुष्य झाले की त्याला डंगर ढोल असे संबोधले जाते, त्यामध्ये अनेक जण उत्पन्न होऊनही मरतात. वृक्षपणे तुटून उमळे एकीकडे पल्लवेसी फळे, ऐसे सहस्र वर्षांचे भेंडाळे उगवे एकेची देही. आणि वृक्षांच्या जन्मामध्ये काही भाग तुटून उन्मळून पडतो, काही भागाला फळे फुले येतात. असे हजारो वर्षांचे भिंडुळे एकाच देहामध्ये भोगावे लागतात. प्रारब्धे होय कुकडा कुकडी, माझी अंडी लोकभक्षिती आवडी, मझे मुरगाळून पंख उपडी, आयसी दुःखे संसाराची. आणि प्रारब्धाने कोंबडा कोंबडी होतो आणि म्हणतो माझी अंडी लोक आवडीने खातात, प्रसंगी आमचे पंखही उपटून मुरगाळून खातात. अशी ही भवसागराची दुःखे आहेत. सापास आयुष्य वर्षे कोडी, परी परतोन देहधरी कल्पना वेडी, अनेक क्रीडावून आवडी, अनेक देह सापाते. सापाला अनेक वर्षांचं आयुष्य तरी तो पुन्हा जन्म घेतो, त्याची कल्पना किती वेडी आहे. आवडीने तो अनेक क्रीडा करतो, त्याला अनेक देह मिळतात. म्या गर्भी होऊन काचेच गळावे, म्या कधी 5 दिवसाच सटवावे, कधी तरुण होऊन या जीवे मदन वेडे पिडतसे. आणि मी गर्भातून कच्चाच गळाला पाहिजे असे वाटते, कधी 5 दिवसात मरावे असे वाटते, कधी वाटते मी तरुण होऊन विषाचा भोग घ्यावा असे वेडेपणामुळे वाटते. या मदनाच्या वेडामुळे पिडला जातो. मग आवरेना मदनाचा ऊत, चंचळ पाहे जैसे लागले भूत, निशिदिनी थिरण राही चित्त विरे व्याकुळ पडे.
मग त्या विषय वासनेचा ऊत आवरत नाही. नेहमी भूत लागल्यासारखा हा चंचल राहतो. रात्रंदिवस त्याचे मन ठिकाणावर नसते, व्याकुळ होऊन वीर्यपात होतो. मज मदनाचे भरते पंचविशी, कामबाण खडतरती दिननिशी, उन्मत्ते उमगिती गर्दभदासी, चवी सांडोनिया. मला 25 वर्षात मदनाचे वेडे भरते, कामरूपी बाण रात्रंदिवस टोचतात. उन्मत्त झाल्यामुळे दासी तर काय, पण गाढवी पाहिली तरी मन आवरत नाही, सर्व बिनाव झालेले असते. तेव्हा प्रारब्धे तिडका लागती, दुःखे नाक कान जाती गा श्रीपती, बदखुरे फिरंगी माशा वारती, आयसी दुःखे विषयांची. नंतर प्रारब्ध वाशात तिडका लागतात, दुःखामुळे नाक कान गळू लागतात. हे देवा, सेवक माशा मारायला ठेवावे लागतात, अशी विषयाची अनेक दुःखे भोगावी लागतात. जो मदने पिसळला पापी, तो या सूर्य चांदण्या ते श्रापी, परद्वारा लागी घेत असे लिंपी शुभाशुभपणे. आणि जो मदनाने पिसळलेला आहे त्याला शुभ अशुभ कळत नाही, तो सूर्य चांदण्याला शाप देतो, हे उगच उगवले. तर हा तारुण्याचा जगे तमाशा, मग प्रवर्तली वार्धक्य दशा, गात्रे गळाले दिसे मडे जायसा, अस्त्री म्हणे मरे हा. आणि हा तारुण्याचा तमाशा झाल्यानंतर वार्धक्य येतं आणि मग सगळं शरीर मड्यासारखं दिसतं आणि लोक म्हणतात हा कधी मरणार आहे. ऐसे सांगता भवयतनेचे जाळे, जैसा कोळसा उगळावा निघे काळे, तैशी अनेक अनेक ढिसाळे, तुम्ही ऐका जी सद्गुरू. आणि हे भवयातनेचं दुःख हे कोळसा जसं उगळावा तसा काळाचा असतो, तसं हे कितीकही दुःख आहेत. आणि हे सद्गुरू तुम्ही ऐका. आता सांगेन स्वयं आपुले मुळ, आधार येऊन मुळ आज्ञा उसाळ, 12-16 कळा चढल्या मंजुळ, नवनाडी समरोन. आता मी आपणास आपले मूळ काय आहे हे सांगतो. आधारापलीकडे एक मूळ आज्ञाचक्र आहे, त्या 12 आणि 16 कला सुंदर चढल्या आहेत आणि 9 साड्या त्यात समरसल्या आहेत. भूक भक्षी जठराग्नी आहार पाक, रुधिर निपुजून होय थुंक, 52 रसांसी मदन साक, 72 कुपिया झरती. भूक लागली की आहार घ्यावा लागतो, त्याचे जठराग्नी पचन करतो, त्यातूनच रक्त थुंकी वगैरे निर्माण होते आणि त्याचे 52 रसांनी धातू निर्माण होते आणि 72 कुपिया झरतात. सहस्र थेंब अशुद्धाचे मुरुनी, मदन होय रती एक जमुनी, चढे श्रीहाट गोल्हाट भेंदुनी, सेंबुड थुका मळी निघे. ब्रह्म आज्ञ ब्रह्मरंध्री झरा, मदन रती निपजे अवधारा, चाले ब्रह्मांड शिखर त्रिकुट धरा, चिपडी मळे झरी. आणि मग अशा प्रकारचं शरीर रक्त, लघवी, थुंकी, शेंबूड अशा प्रकारचं तयार होतं. ब्रह्म आज्ञेने ब्रह्मरंध्रामधून एक झरा निघतो आणि त्यातून रती व कामदेव निर्माण होतात. हे तुम्ही ऐका. आणि ते ब्रह्मांड शिखर त्रिकूट या घरी पोहोचतात, यातून चिपडे मळी स्रवते. अर्ध मातृक्याच्या समरसे, पित्याच्या नडे मेरुहून खसे, मातेच्या गर्भकमळी पैसे, ऋतुकाळ समयी. आणि अर्ध मातृकेच्या समरसतेमुळे पित्याच्या नसानसातून मेरुहून खाली आलेले रेत ऋतुकाळाच्या वेळी गर्भाशयात जाते. वीर विटाळ आप मध्ये आप, जेथे मजन कळे पुण्य पाप, पुढे आता दुःखे देखून अमुप, ते ऐकावी श्रोती प्रश्न की. आणि हे दुःख आता हे श्रोत्यांनी ऐकावं. मळमूत्र दाथराचे जठरी आळे, सुकळीत श्रोणिता संगेरुळे, जीवनाद बिंदे कळवळे, मुसे मुसे माझारी. जठरामध्ये मलमूत्ररूपी दाथराचे जाळे असते. शुक्र आणि शोणित बरोबर ते एकत्रित होतात आणि त्या ठिकाणी जीव हा नादबिंदामध्ये तळमळतो आणि त्या ठिकाणी गर्भाचे मूस तयार होते. रज तेज सप्त धातूंसे अंकुर, जठराग्नी फुटते साचार, निजतत्वे सोहम ध्यानाचा उच्चार करीत असे दुःख. रज आणि वीर्य मिळून सप्तधातू अंकुर घेतात. जठराग्नी तेथे प्रज्वलित होतो आणि त्या ठिकाणी जीव दुःखामुळे निजतत्व नामाचा म्हणजे सोहमचा जप करत असतो. जठरी कृमी जंतू विष्ठा मळमूत्र, जारे गुंडाळलो दुर्गंधीचा उभार, जननी हाले चाले दुःख व्यापार, गर्भाचे खोळे माझी. आणि जठरामध्ये किडे जंतू आणि विष्ठा असते, मलमूत्र असते. गर्भ हा जारामध्ये गुंडाळलेला असतो, तेथे मोठा उबारा आणि दुर्गंध असते. आई ज्यावेळी कामासाठी हालचाल करते त्यावेळी आईच्या गर्भात अपार दुःख भोगावे लागते. आवडे डोहाळे होती मातेस, ते भक्षी तिखट आंबट घास, तव चरखे बसती मज उदास, ते दुःख माता नेने काही. आणि नंतर आईला डोहाळे सुरू होतात, तिला तिखट आंबट खावे लागते आणि तेव्हा मला त्याचे चटके बसतात, मी उदास होतो, ते मात्र आईला कळत नाही. माझी क्षुधा मागे आहारास, ईश्वर सत्तेने उकनाळे ओतिती रस, सांडणे होता होय कासावीस, उदरी उदर फुगू लागे. आणि मग त्या ठिकाणी मला पण भूक लागते, ईश्वर कृपेने तिथे अन्न नलिकांद्वारे रस ओतले जातात, ते जास्त कमी झाले तर मी कासावीस होतो आणि आईच्या उदरात माझेही उदर भरू लागते. जेव्हा पीडाकारे जननी दुःखी, तेव्हा मी तिहून अतिशोकी, तो ते ते पीडाकारी डोळी रोखी, करी लल्लाट पिटून या. जेव्हा जेव्हा आईला काही शारीरिक दुःख होते तेव्हा त्याला मलाही शोक होतो, तेव्हा आई त्या पीडेमुळे आपले कपाळ बडवून घेते. गर्भी वरकुडी अधोमुखी असे, नरकवास भोगी अर्धोदोषासे, गात्रे सांधे मिळून वाढत असे विष्ठेच्या उबाळ्यामध्ये. आणि माझी कुडी गर्भामध्ये खाली तोंड करून असते, तेथे श्वास घेताना नरकवास भोगावं लागतं, तेथे माझे सांधे अवयव विष्ठेच्या उबाळ्यात वाढत असतात. गर्भगर्भात नाही उजेड वारा, त्वचे विन होतसे उबारा, कोंडून यातना सर्वेश्वरा कठीण कंठीतसे. आणि आईच्या गर्भामध्ये गर्भ असतो, त्या ठिकाणी उजेड नसतो, वारा नसतो आणि गर्भाच्या अंगावर चांगली त्वचाही नसते, म्हणून गर्भावर फार उबारा होतो. हे सर्वेश्वरा कोंडून कठीण यातना होतात. सहस्र हजार वर्षाचे ज्ञान गर्भी ईश्वरी दिले मज लागून, पूर्वजन्म आठविता पोळे प्राण त्राही त्राही देवा म्हणत असे. आणि गर्भात मला परमेश्वराने 1000 वर्षाचे ज्ञान दिले. पहिल्या जन्माची आठवण होऊन मला प्राणाला चटके बसतात, तेव्हा हे भगवान मला सोडव असे म्हणतो. येथून मज काढी गा सद्गुरू, अखंड करीन सोहम उच्चारू, मागुता नको गा हा गर्भ घोरू, जन्म मरणाचा मज.
हे सद्गुरू, मला येथून बाहेर काढा, मी अखंड सोहम जप करीन, परत मला हा गर्भवास नको, मला जन्म मरणाचा घोर नको आहे. ऐसी 9 मास स्थूळ बंदखानी, तव सायासे प्रसवली जननी, सोहम जप थोर स्वहिताची वाणी विसरून गेलो असे. आणि याप्रमाणे 9 महिने ही स्थूळ बंदीशाळा भोगल्यानंतर मोठ्या सायासाने आई प्रसूत झाली आणि सोहम जप ही स्वतःची वाणी मी विसरून गेलो आहे. माझ्या दोन्ही मुष्टी गेल्या उघडून, जागोजागी विखरले अन्न पाणी, ते मज भक्षणे लागे वेचुनी, आयुष्य मर्यादा तोरी.